तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. मी तुमचा लाडका Pdjadhav. तर मित्रांनो बघा, या साईडला इथूनच ब्लॉगिंग मी स्टार्ट करतोय. आणि इकडं नाना आहे, हर्षल आहे, तर मम्मी आहे.
आम्ही तुमचीच वाट बघत होतो. हाय गाईस, कधी येतो, कधी युट्यूब चालू होतो,
कधी चालू होतो. या साईडला जेवणाचं सेटअप लावलेला आहे आणि जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
त्या वजरी मुंडी.
तर माझी मम्मी बिचारी आजारी होती, तिने वाटतं पाणी पिल्ला, कुठं तरी गेलती ना गं फिरायला, फिरायला गेलती तर पाण्याचा थोडा बदल झाला आणि त्याच्यामुळं आजारी पडली मम्मी.
फिरायला गेलती काय काय गे फिरायला गेलती ना? मला आणि दवाखान्यात गेलतो ना, आजारी पडलं, फिरायला गेलती
कैसा लगा मेरा मजाक?
हा.
काय तर मित्रांनो हे बघा, अन्वी बघू शकता, नानीने लगेच
ना आले का मी तिथे एवढं उरपत होतो तर माझा आला नाही.
आता मी आलो ना, आता मी जॉबवरून आलो, जॉबवरून आलो ना मी.
एवढं उरकलो.
हे बघा प्रिन्सेसचे पप्पा इथं बसलेले आहेत. तर आज आमच्या प्रिन्सेसचं पाचवीचा कार्यक्रम आहे. साईडला मित्रांनो बघू शकता घुगऱ्या आणि दिवे बनवलेत. पाचवीचं आहे सगळं कार्यक्रम. नाही आमची मोठी मम्मी. कसं वाटतंय तुला आज? खूप सुंदर ना? चला मित्रांनो, आणि आज कसं काय पाचवीचा कार्यक्रम आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या पद्धतीने कसे काय कार्यक्रम करतात हे तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला मित्रांनो. काय हो वहिनी, काय आहे?
हे तिजोरा.
सुटवडा.
सुटवरा बटवरा कुठे आहे मग?
बटोळे नंतर, बटोळे नंतर हे
तुम्हाला पाहिजे का?
वहिनी काय द्यायचं असं हे पण सांगा जरा.
मला नाही माहिती.
द्या ना.
कडू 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 खाला.
कडू कडू ना ना एक कशा कशामुळे द्यायचं असतं?
तिचा तिजोरा हे आहे.
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा।
साईडला बघू शकता मित्रा, सुट्टावरा काय सिट्टावरा काहीतरी आहे ते, आणि एकदम कडू लागतोय हो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा याला काय बोलतात. या खायला. नानी काय आला याला काय बोलतात? सिटोरा.
सुटवरा.
सिटोरा यो कडू लागतो म्हणजे कसला, कशापासून बनतोय हो?
मेथी आली
आलिम अजून
फुल.
घात लागला ना.
<laughs> थंडा पी ना मग.
फुल
गोल शरीर एकदम, बॉडी एकदम चांगली राहते ना त्याच्याने.
चापा.
तर या मित्रांनो खायला. काय द्यायला?
ठीक आहे.
थंडा कुठं आणता?
मग काय पाहिजे?
आज चहाचा टाइम झाला.
चहा दिला.
कुणाला?
तुम्ही नव्हते.
सुरदाला दिला, आम्हाला कुठं दिला?
पाहिजे का? देतो.
हे उतर.
नानी सुटोरा दिला खायला.
का आला?
शौर्य खाऊ का, खाऊ का, खाऊ का, खाऊ का? आता नाही खाणार. हिला घे. ए बाबू खा, आणवी आणवी खा, खाऊ घे, खाऊ. हा कर, हा कर, हा हा कर, खाऊ ये, खाऊ खाऊ ये खा. अरे चॉकलेट आहे. तर शौर्याचं मित्र तोंड बघू शकता, अक्षरशः कडू कडू झालेलं आहे. ये इकडे ये ये.
घे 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 घे, तिकडे तिकडे घे.
काय आहे बाबू, काय आहे, काय आहे? तर नानीने आमच्या सिटोरा दिला खायला, त्या तोंड एकदम कडू. शौर्या जाऊन आकाश कसं आहे?
काय नाही, आता भरपूर मोठं युद्ध होणार आहे, त्याच्यामुळे मला ना संरक्षण कवच लावायला लागेल इथे.
हा नाही, युद्ध नाही होणार आज, युद्ध नाही होणार. आणव हे आणव ये. हे रोशा आणले का भाऊजींना रोशा. तर मित्रांनो आता फायनली आता आपला कार्यक्रम आता सुरू होणार आहे. आणि नानी बघा, नानीने आता नानी आणि मम्मीने मस्त की काय सजावट केलेली आहे पाटाचं, पाटा सजवलाय, पाटा सजवलाय. अशा पद्धतीने आम्ही पाटा सजवतो. आणि बाबूची पण मस्त की तयारी केलेली आहे.
बाबा झाले दादा कोण घे.
या साईडला पाहुणे मंडळी आलेले आहेत.
हा आणि बाबू झाले दादा कोण घे.
वहिनी बरे आहेत ना? हे काय ग, हे असं काय करतंय?
काय नाही, एवढ्या माणसं माझ्या पोरचा अपमान करतो.
हे आतू, हे राणी, हे राणी, भाऊजी कुठे आहेत?
भाऊजी बाहेर आहेत.
बाहेर आहेत का?
तुमच्या बाबूची तयारी झाली मस्त.
हे सगळी बॉल म्हणजे बाहेर माणसं आहेत त्यांना बोलव ना इकडं आपलं.
इंडी पिंडी
चला चला. नाही नाही, यावेळी मी पण पार्टनर. मागच्या वेळी तुम्ही
सोनी जाऊ ना मशीन आणायला.
राणी, यावेळी मी पण पार्टनर प्लीज.
काय नाही,
लय लोड आहे.
तू बायको आली तर इथं
काय काय फायदा ते आपल्याला नाही भेटणार.
हा आधी आला नाही, मी एवढी काम करतो, मला काढायला आला नाही कुंकू काय
कोण?
असं काय केलं?
मी बाहेर होतो ना ग.
मला नाही माहिती, मी बघत नाही.
या साईडला मित्रांनो सगळे आता लोक येणार आणि पाया पडणार आणि पैसे टाकणार. आणि आमची आजीबाई आहे ती पैसे घेऊन जाणार.
तिचं ना खाते सांग.
या तिचं ना खाते.
काय हो पैसे टाक,
पैसे टाका, पैसे टाका,
पाचशे टाक.
पैसे टाका, पैसे टाका.
ए सांग, त्याच्यात बोल ना, पोराच्या पप्पाने पाचशे टाकलं
हा हा, ए पोराच्या पप्पाने पाचशे एक रुपया टाकलेला आहे.
टाकलं.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
हे बघ पाचशेची नोट दिसते.
चला पहिला पहिला मान आला, पहिला मान आला. पाचशे रुपये, पाचशे रुपये. Next next.
आज आणीन ना मी तर मला घरी येऊ द्या.
हा हा,
ए, असं नको जाऊ.
अक्का कशाला आहेत? अक्कांच्या ओटी पण घ्यायचे.
हा, सगळ्यांच्याकडून घ्यायचंय.
गुगल पे
हा, गुगल पे कर, गुगल पे कर.
आणि ये इकडे, ये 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 इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये, रडू नको इकडे.
चालेल आम्हाला. स्कॅनर ठेवा.
या साईडला आजीने घेतलेलं आहे,
ए, चांगली देवा बुद्धी दे, चोट्टी बिट्टी
पाया पडायला लावलंय.
हा, पुष्पाची राहू दे.
होऊ नको देऊ, बुद्धिमान होऊ दे.
पुस्तक नाही ठेवली, पुस्तक ठेव.
तर आता टाटली वाजवणार आहे मित्रांनो,
ए,
ही परंपरा असते मित्रांनो. स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे. ए नाही रे,
ए, उतर. उतर.
अरे अक्षताला पोरं दोघी
हा, दोघी जणी पैसे टाका.
पैसे स्कॅन मारू एक पाचशे
कोण उचला तर पैसे टाका. हा, दोघा बहिणी.
येड लागलाय गप्पू.
हे दोन आत्या आहेत. आता दोन आत्या
नाही, पैसे काय पहिले पैसे ते पैसे
कुठे टाकायचा मोबाईल?
कुठे कुठे टाकायचा नाही, तिथं त्या पाया पडायला ठेवायचा.
त्याच्या इथे किती असेल तेवढा हा का? वहिनी स्कॅनर ठेवा. हे बघ एवढं नाही माझा आहे.
या नेमकंच घेऊन आले का? हा, ठेव.
दोघे आत्यांनी शंभर शंभर टाकलेले आहेत.
पाचशे पाचशे
पाचशे का? अरे पाचशे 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 टाकले. ए
हा, दोघे जण जाऊन भात
याला पहिलं झटका या इथे.
मोबाईल कोणाचा?
जरा नेक्स्ट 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 कोण आहे?
पप्पा गाणं
नेक्स्ट नेक्स्ट.
अगं पप्पा पालाला म्हणा पुढे.
आज आज आजीबाई आजीबाई आज एवढी आज खुश होणार आहे ना.
काकाने तुला तर फुल बॉडीवरती.
फुल पैसा, फुल पैसा. आजी आली, आजी आली, आजी आली.
दोन हजार
हे बघा या.
पाचव्याला
चला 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 चला. बाबा आले का? आले का? या दे, येऊ दे, येऊ दे. असेच सगळेजण येणार आणि पाट्यावरती पैसे बिशे पाया बिया ठेव पडून मग पैसे ठेवणार.
पाचव्याला असं कर.
या या या, आजोबा आले, आजोबा आले, या इकडं, या लवकर.
या
हा पाय पडा, डोका टेकून.
पाया पडा. हे आमचे मोठे बाप्पा आहेत.
हा मला पोरीला माझ्या सुखाची राहू दे. तांदूळ घाला. हा पैसे टाका.
पैसे पैसे टाका, पैसे टाका, पैसे टाका. ए बाबांनी पण पैसे टाकलेले आहेत. चला नेक्स्ट. आणि इकडे या मुलीच्या आजी आहेत. हे बघा सुई म्हातारी, सुई म्हातारी, सुई म्हातारी बघा, सुई म्हातारी. तर मित्रांनो आता वहिनींना म्हणजे बाबूला आमच्या जे कोण पाहुणे आलेत ते आता गिफ्ट देणार आहे. या साईडला बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो प्रीतीची मम्मी पण पाया पडते.
असं काय करतात
या वहिनी बरे आहेत ना?
एकदम मस्त मजेत.
सगळी पाहुणे मंडळी आलेले आहेत. हे आमच्या मोठ्या वहिनी, या छोट्या वहिनी, हे रोशनदादाची मिसेस आणि हे अभिनवदाची मिसेस आणि बाजूला बसले आहेत ते सासूबाई आहेत त्यांच्या, म्हणजे उभे आहेत ते. सॉरी सॉरी मिस्टेक मिस्टेक, समजून घ्या तुम्ही, समजून घ्या. त्या व्हिडिओमध्ये बाळा बोलत होता का माझा टकला दिसतो, तर मित्रा तुझा टकला बिकला काहीच दिसत नाही, तू खूप हँडसम दिसतो, एक लक्षात ठेव बाळा, खूप छान दिसतो. या साईडला मित्रांनो जेवणाची तयारी करायला लावले, जे पाहुणे मंडळी असतील ते जेवून जातील आता. ते बघा सुई म्हातारी आहे आणि हिने फक्त पन्नास रुपये टाकले, सगळ्यांकडून पाचशे शंभर शंभर सगळ्यांकडून घेतले.
पन्नास रुपयेच टाकलेत फक्त.
पण आमच्या अजून भारी आहे, आम्ही एकत्र भाव येणार आहे सात पाच सात जण, एकदा टाकणार आहे हजार रुपये,
जाऊ दे, टाकणार आहेत ना आपण हजार रुपये.
हजार रुपये डायरेक्ट एकदा टाकणार आहे.
आपल्या आधी अशीच काढून घे.
हे नानी मी काय म्हणतोय ऐक ना, तू पार्ट पार्टनर करशील ना?
उचलून ठेवू का?
हे थांब अजून.
असं दिसलं पाहिजे आपला खाली पाटा, म्हणजे टाकतील तरी लोक पैसे.
हा हे बघा,
बरोबर ना नानी?
हा दे गं.
हे बघा, हे बघा, इकडे बघा, इकडे बघा, पैसा पैसा पैसा, हे पैसा, हे पैसा.
हा बस झालं, तेवढे ठेवा.
टाकले मी.
कधी हे आम्ही नाही बघितलं, हे आम्ही नाही बघितलं, हे मामी ए मामी मामी मामी
तुम्ही धरते पैसे तुम्ही भरा ना. बाबा ही बाई पैसे बघ कशी ठेवते अहो हो खजिना.
मामी टाक ना, मी बघितला नाही तू पैसे टाकताना.
हा काय बघितलं नाही? बँक गेली माझी बाहेर.
काय यार, ही बघा, ही माझ्या मामाची मुलगी आहे. ही प्रत्येक टायमाला बोलते का मला व्हिडिओमध्ये का नाही घेतो. बघ ए बघ आता बघ, ही बाई येत नाही बघ
ताई तुम्हीच जा ना, आणा ना. मनस्वी
बघ बघ केस बघ.
केस बांधू त्याला चांगला.
मग नंतर तू बोलते का तिला व्हिडिओमध्ये का नाही घेत. या अशी तिची नाटकं असतात.
कसा भाऊ आहे ना, मग माझी कंप्लेंट केल्यासारखं का बोलतो असा?
मग काय बोलते मामी, कशी आहेस?
लावला.
साईडला पाहुणे मंडळी बसणार. ए ताई, भाऊजी कुठे आहेत?
जॉबला गेलेत ते.
जॉबला गेलेत.
हो.
मग काय म्हणते, कशी आहेस?
मी मस्त, तू कसा आहेस?
आणि आपलं कॉलेजला जाऊन आली का ना तू?
हो, मी जाऊन आली.
जाऊन आली ना? हो मामी, मामा
मामा बाहेर काम करतात ते.
कुठे दिसलेच नाही.
जेवण वाढतात ते.
जेवण वाटतात, बघतो बघतो. मित्रांनो बघा, ह्यो माझा भाऊ आहे मोठा.
आणि सकाळी निघेल ग्रीन.
ग्रीन चिकन बनवलेलं आहे मस्त की. खूप भूक लागली रे. या साईडला काय रे, मटन आहे ना? हे साय या साईडला मटन आहे, राईस आहे, भाकऱ्या आहेत,
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्या लोकांना म्हणजे कसं आता वाटतं तर सगळ्या महिला मंडळ बसलेले आहेत आमच्या.
सगळं आहे ना? सगळं आहे. हां
आता जेवणाचा कार्यक्रम झालाय, बाळाचं पाचवीचा कार्यक्रम झालेला, सगळ्या महिला वगैरे आता आलेले आहेत बाहेर.
बरोबर.
आता जेवणाची सुरुवात होणार आहे.
जेवणाची आता सुरुवात होणार आहे आणि आता लगेच आता आपण वाढूया.
या तुम्ही पण जेवायला या, कधी या, लाईक करा, कधी या, आमची आठवण असेल तर या.
आणि स्किप ना करू, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण का खूप आपले व्ह्यूज कमी होतात, एक लक्षात ठेवा तुम्ही. काय बोलशील आकाश या गोष्टीवर, काय बोलशील तू?
हा बरोबर आहे. काय
सध्या आपल्याला व्ह्यूज कमी जातोय,
माझ्या मतामध्ये ते व्ह्यूज कमी झाले म्हणजे लोकांना वाटत असेल की म्हणजे काहीतरी हा नवीन दाखवावं असं वाटत असेल.
आवडत नाही का? थोडा नवीन दाखवायला लागेल मग आपल्या कोंडेश्वरचा आता दाखवायला लागतं आपल्या.
I think मी माझ्या मनात पर्यायी सांगत आहे मी की त्यांना असं नवीन काहीतरी असं
काय नवीन नवीन काय नवीन नवीन आता कसं दाखवायचं?
म्हणजे रोज रोज चांगले चांगले म्हणजे लाईफ. आता पावसाळ्याचा सीझन आलेले आहेत, ते नवीन धबधबे दाखवायचे आहेत आणि प्लस आपले गावाकडचे कसे धबधबे आहेत वगैरे ते पण दाखव.
पावसाळ्याचे धबधबे दाखवायचे आहेत मला, रस्त्यात आहेत. आमचा चिक्या आहे, लाडका चिक्या आहे गावातला. चिक्या काय बोलतो, कसं आहेस, कसं वाटतंय तुला आज पाचवीचा आपल्या कार्यक्रम आहे पारखीचा?
काय नाही, बरं आहे. तुम्ही कसे आहे? काय नाही, चांगलं वाटतंय. आपली सगळी माणसं जवळ आला आपल्याकडं.
हां बरोबर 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 बरोबर.
अशी एकी असायला पाहिजे ना, आपली नातेगुती अशी वाढायला पाहिजे.
या साईडला मित्रांनो पाहुणे मंडळी जेवतात. हे मित्रांनो इकडे या साईडला बघू शकता, इथं पाहुणे जेवायचे बाकी आहेत. आणि हे बघा, हे दोघं बघा कसे तुटून पडलेत जेवणासाठी. आता चेहरे दाखवा ना आशिष.
ही घरची माणसं, हे बघ, हे घर, हे बघ, हे काका, हे काका, हे काका,
हे बघा, ह्यो काका बघा, ही घरची माणसं बघा. हे काका दोघं पण काका, पोरीचे काका बघा. मस्त ग्रीन चिकन घेतलाय, मटन घेतलाय,
हा तर सगळ्यात बेकार काका. आणि
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
घास लागसपर्यंत खातात. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे यांच्यासाठी बघा, एवढी भूक लागली यांना. मला काय बाळा, हा
झाडाची नाही मनाची नाही
मित्रांनो, या साईडला बसलं लाल्या, मामी मी सगळे जेवायला बसलेत. इकडं या साईडला पण मामी बसले, पियुष बसलाय, प्रीती बसलाय, दादा बिदा सगळे वाढतात, जेवण वाढतात सगळे. ए अन्नी, काय आलं? काय खाते का नाही तू? हा खाजा खाजा ना. नाही नाही. तर मित्रांनो, पाहुणे बिवणी जेवून गेलेले आहेत आणि आता घरची माणसं बसलेली आहेत. त्याच्यानंतर आम्ही सगळी पोरं जेवणार आहेत. आणि मित्रांनो, आता काय सांगशील मित्रा, कार्यक्रम कसा वाटला?
माझ्या भावाला खूप सपोर्ट करा, कारण माझा भाऊ खूप मेहनत घेतो ब्लॉग करण्यासाठी. त्याला लाईक
स्किप करता स्किप करताना स्किप नाही करा सांग.
स्किप करा हो, कारण त्याची मेहनत तुम्ही बघा किती मेहनत करतो तो.
स्किप नका करू, स्किप नका करू, कारण का स्किप केला तर मग तुम्हाला पू पूर्ण व्हिडिओ बघता नाही येणार. आणि माझे थोडे व्हिडिओ आता तुम्हाला पावसाळ्यामध्ये तुम्हाला समजेलच किती किती निसर्गामध्ये जाणार आहे आम्ही. खूप एन्जॉय करणार, लाल्या मला नेणार आहे.
त्याला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंट तुमच्या महत्त्वाचे आहेत.
शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. ही बघा, ही काय बघते बघा. तर मित्रांनो, चला आता जेवून घेऊया. तर मित्रांनो, कार्यक्रम पण मस्तकी झाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला नेक्स्ट व्हिडिओला भेटूया आपण. Bye bye.